सगळ्यात मोठी स्टोरी जी आहे ती जावळीच्या चंद्रराव मोरे यांची. अरे अच्छा, ये हमारी बिल्ली हमकोच म्याऊ, मतलब क्या? अरे ज्याला महाराजांनी मदत केली, ज्याला महाराजांनी गादीवर बसवलं, ज्याच्या भावंडामध्ये भांडणं सुरू होती, मी बसणार का तू बसणार, मी बसणार का तू बसणार, यांची एकमेकांची कत्तल झाली असती त्या भांडणामध्ये, तिथे महाराज स्वतःमध्ये उतरले, सगळ्यांना शांत केलं, समजावून सांगितलं आणि यशवंतराव मोरेला गादीवर बसवलं, त्याला सपोर्ट केला. बघा, वडील किंवा आई कष्ट करून संपत्ती उभा करतात आणि त्यांच्यानंतर त्यांची मुलं मात्र तीच संपत्ती वाटून घेण्यासाठी भांडणं करतात एकमेकांमध्ये. बघा, हुशार आहे की नाही आदिलशाह? म्हणजे आपल्याच लोकांना आपल्याच अंगावर लावून द्यायचं आणि स्वतः मात्र बघत बसायचं. नात्याचे पदर जर स्वराज्याची कदर करत नसतील तर बिनधास्त निर्णय घेऊन मोकळे व्हा, कोणालाही माफ करू नका. नाती भरपूर असावीत, पण नात्याला गोत्यात आणणारं जर एखादं नातं असेल तर त्याला पोत्यात घालून बडवून काढण्याची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे. आणि महाराजांकडे अशी ताकद होती, तो कणखर बाणा महाराजांच्याकडे होता, निर्णय क्षमता होती आणि त्या निर्णयावरती काम करायची ताकद सुद्धा होती. मित्रांनो, जय shivray. आज पुन्हा एकदा आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रामधील अतिशय महत्वाच्या टप्प्याबद्दल या ठिकाणी विचार करायचा आहे. हा महत्वाचा टप्पा म्हणजे आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे की रायरेश्वराच्या देवालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी swarajya स्थापनेसाठी शपथ घेतली, प्रतिज्ञा केली आणि त्यानंतर एक एक टप्पा अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये सुरू झाला. स्वराज्याचं तोरण बांधलं, तोरणागड जिंकला. तोरणगड जिंकल्याच्या नंतर महाराजांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये ही सुरुवात जी झालेली आहे अतिशय उत्साहपूर्ण अशा प्रकारची, मावळ्यांचा उत्साह वाढवणारी सुरुवात मी म्हणेन त्याला. कारण याच वेळेला तोरणगडावरती मोहरांनी, सोन्याच्या मोहरांनी भरलेल्या धनाच्या घागरी सापडल्या आणि त्याचा वापर करून महाराजांनी तोरणगड तर सुधरवलाच, अर्धवट राहिलेला जवळच असलेला जो राजगड होता तोही बांधून काढला. 12 महाल, 18 कारखाने, राजगादी, राजमहाल या सगळ्या गोष्टी झाल्या. स्वराज्याची पहिली राजधानी राजगड. त्यानंतरही महाराज थांबले नाहीत. नंतर मग पुरंदर, कोंढाणा, रोहिडा असे गड त्यांनी जिंकून घेतले. आजचा जो व्हिडिओ असणार आहे याच्यामध्ये रायगड आणि प्रतापगडाशी संबंधित स्टोरी आपल्याला ऐकायला मिळणार आहे किंवा पाहायला मिळणार आहे, लक्षात घ्या. तर मित्रांनो, आता आपण हा जो घटक बघणार आहे की swakiya shatruncha bandobast. स्वकीय शत्रू म्हणजे नेमके कोण? आता जनरली शत्रू तर आपल्याला माहिती आहे, की आपल्या कामामध्ये अडथळा निर्माण करणाऱ्या लोकांना आपण शत्रू म्हणतो, किंवा आपण जे जे काही काम करतो मात्र ते काम त्यांना पटत नाही आहे किंवा आवडत नाही आहे म्हणून ते कुठेतरी अडचणी निर्माण करतात, अशा लोकांना आपण शत्रू म्हणतो. आणि हे आपल्याला समजतात सुद्धा. परंतु स्वकीय शत्रू म्हणजे नेमकं काय आणि त्यांचा बंदोबस्त करायचा म्हणजे नेमकं काय करायचं आहे, या गोष्टी समजून घेणं अतिशय आवश्यक आहे. तर लक्षात घ्या, स्वकीय शत्रू, स्वकीय म्हणजे जवळच्या संबंधातील मात्र शत्रूप्रमाणे वागणारे लोक. कसे असणार आहेत ते? जवळच्या संबंधातीलच असणार आहेत, परंतु वागायला शत्रूसारखे आहेत. वाटायला जवळचेच असतात, परंतु प्रत्यक्ष मात्र त्यांचं वागणं हे शत्रूप्रमाणे असतं. अशा लोकांना आपण स्वकीय शत्रू म्हणायचं. जवळच्या संबंधातील शत्रूप्रमाणे वागणारे लोक म्हणजे स्वकीय शत्रू. आता अशी जर लोक आपल्या आजूबाजूला जवळ नात्या गोत्यामध्ये असतील ना, तर मग मात्र त्यांचा बंदोबस्त करणं आवश्यक आहे. मग बंदोबस्त करणे म्हणजे काय, तर व्यवस्था लावणे. मग आता त्यांची व्यवस्था लावायची म्हणजे काय, समजावून सांगायचं आहे, आपला उद्देश त्यांच्या समोर ठेवायचा आहे, आपण जे काम करतोय त्याच्यातून इतर सर्वांचा कसा फायदा आहे हेही समजून सांगायचं आहे. एवढं समजून सांगितल्यानंतर जर ऐकले तर ठीक आहे, समजावून सांगून ज्यांना समजत नाही त्यांना समज देऊन सांगायचं आहे. आणि समज देऊन सांगण्यामध्ये सुद्धा महाराज काही कमी पडलेले नाहीत. लक्षात घ्या, मी नेहमी म्हणत असतो, नाती भरपूर असावीत, परंतु नात्याला गोत्यात आणणारं एकही नातं नसावं. आणि समजा असं असलंच तर काय करावं? नाती भरपूर असावीत, पण नात्याला गोत्यात आणणारं जर एखादं नातं असेल तर त्याला पोत्यात घालून बडवून काढण्याची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे. आणि महाराजांकडे अशी ताकद होती, तो कणखर बाणा महाराजांच्याकडे होता, निर्णय क्षमता होती आणि त्या निर्णयावरती काम करायची ताकद सुद्धा होती. मग महाराजांच्या या कार्यकाळामध्ये असे कोणते स्वकीय शत्रू होऊन गेले की ज्यांचा बंदोबस्त महाराजांना करायला लागला? अशा स्वकीय शत्रूंचा संदर्भ या टॉपिकमध्ये आज आपण कंप्लीट करतोय. मावळातील मावळे शिवरायांच्या सोबत आले. मावळ्यांना कितीतरी आनंद झाला की अरे आता आपलं राज्य उभा टाकणार, आपलं swarajya घडणार आहे. आणि मग म्हणून महाराजांचा हेतू पवित्र होता हे त्यांच्या लक्षामध्ये आल्याच्यामुळे हे सगळे मावळ प्रांतातली ही सगळी मंडळी महाराजांच्या सोबत उभा टाकली. महाराजांची शक्ती वाढली. जेवढे एक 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 मावळा महाराजांशी जुडत गेला आणि मग त्याच्यामुळे महाराजांचं स्ट्रेंथ ज्याला म्हणूया, सामर्थ्य ज्याला म्हणूया, ते सामर्थ्य वाढू लागलं. सगळ्यांनाच खूप आनंद होऊ लागला. मावळ्यांना shivray म्हणजे जीव की प्राण वाटायचे, इतकं प्रेम महाराजांनी मावळ्यांना दिलं होतं. मित्रांनो, नेहमी असं म्हणतात, की मागणाऱ्याचे हात जर पवित्र असतील ना तर देणारे द्यायला मागं सरकत नाहीत. तसा महाराजांचे हात पवित्र आहेत, त्यांचं मन पवित्र आहे, त्यांचा हेतू पवित्र आहे आणि मग अशा वेळेला सगळी लोक महाराजांच्या सोबत जोडली जाणारच. मात्र दरवेळेला हे असं होईल असंही नसतं. गव्हामध्ये काही खडे असतात की नाही, अगदी त्याच पद्धतीने सगळ्यांनाच हे काही चांगलं वाटत नव्हतं. काही जणांना शिवरायांचा हेवा वाटायचा. हेवा वाटायचा म्हणजे अरे काल परवा आलेली ही व्यक्ती आता काय आपल्यावर राज्य करणार की काय? आम्ही एवढ्या साऱ्या वर्षांच्या पासून, खूप वर्षांपासून आम्ही या जनतेवरती राज्य करीत आलोय, आम्ही यांचा टॅक्स जमा करत आलोय, म्हणजे यांच्याकडनं शेतसारा वसूल केलोय. भले आम्ही आदिलशाहचे गुलाम असू, भले आम्ही निजामशाहचे गुलाम असू, पण आम्हाला थोडी का होईना पॉवर आहे ना. मग आम्ही तिकडचे सरदार आहोत, आम्ही पाटील आहोत, आम्ही जहागीरदार आहोत, आम्ही वतनदार आहोत. अशा गोष्टी यांच्या मनामध्ये भरलेल्या होत्या. आणि मग आता शिवरायांचं swarajya ज्या वेळेला उभा टाकेल, म्हणजे आपल्या सगळ्यांचं swarajya ज्या वेळेला उभा टाकेल त्यावेळेला मग आपले हे अधिकार संपुष्टात येतील की काय असं काही जणांना वाटलं. आणि मग शिवरायांच्या कमी वयामध्ये त्यांनी एवढं अफाट मोठं शिवधनुष्य पेललेलं होतं. आणि मग एखाद्याची प्रगती होऊ लागली की बाकीच्यांच्या पोटामध्ये दुखायला सुरुवात होतेच की, अगदी तसंच झालं. मग काही जणांना शिवरायांच्या ह्या कामाचा हेवा वाटू लागला. मात्र अशा सगळ्यांचा शिवरायांनी बंदोबस्त केला. आता कोणकोणते हे लोक आहेत की ज्यांनी शिवरायांच्या कामामध्ये अडथळा निर्माण केला होता? सगळ्यात पहिली व्यक्ती खंडोजी आणि बाजी घोरपडे. जवळचेच असणारे हे लोक मात्र आदिलशहाची चाकरी करण्यामध्ये ह्यांना भयंकर आनंद होता. गुलामी करत होते, गुलामी. पण आदिलशहासाठी काम करणं याच्यातच त्यांना आनंद वाटायचा. या आदिलशहानं त्यांना चिथावलं, म्हणजे पेटवून दिलं थोडक्यात. बघा हुशार आहे की नाही आदिलशाह, म्हणजे आपल्याच लोकांना आपल्याच अंगावर लावून द्यायचं आणि स्वतः मात्र बघत बसायचं. आदिलशहानं खंडोजी घोरपडे आणि बाजी घोरपडे यांना चिथावल्यामुळे या खंडोजी आणि बाजी घोरपडे यांनी कोंढाणा परिसरामध्ये धुमाकूळ घातला. आणि कोंढाणा परिसरामध्ये यांनी धुमाकूळ घातल्याच्यामुळे महाराजांनी या दोघांनाही, खंडोजी आणि बाजी घोरपडे या दोघांनाही वठणीवर आणलं. या दोघांचाही बंदोबस्त करून टाकला. शिवरायांनी त्यांची डाळ शिजू दिली नाही, त्या दोघांनाही महाराजांनी त्यांना पिटाळून लावले. याच्यानंतर फलटणचे बजाजी नाईक निंबाळकर, आता यांच्याबद्दल तर काय बोलावं मित्रांनो. सईबाई निंबाळकरांचे भाऊ म्हणजे महाराजांचे मेहुणे, आपल्या पत्नीच्या भावाला मेहुणा म्हणतात. हे अतिशय जवळचे नातलग झाले ना.
सईबाई निंबाळकर यांचे भाऊ फलटणचे बजाजी नाईक निंबाळकर महाराजांचे मेहुणे होते, यांनी सुद्धा महाराजांच्या विरोधामध्ये कारवाया करायला सुरुवात केली. आणि मग अशा वेळेला महाराजांना कळेना झालं की अरे आता करायचं काय, की आपल्या अतिशय जवळचे असणारे नातलग आपला मेहुणाच जर आपल्या swarajya निर्मितीच्या कार्यामध्ये, swarajya विस्ताराच्या कार्यामध्ये अडथळा निर्माण करत असेल तर अशा वेळेला करायचं काय? महाराजांनाही पेच प्रसंग उभा टाकला, कारण इकडून बघावं तर आपल्या पत्नीचा भाऊ आहे, करावं काय? परिस्थिती बिकट निर्माण झाली. त्यावेळेला चिंतेनं महाराजांनी एके दिवशी सईबाईंना हा प्रश्न केला, सईबाई सांगा आम्हाला की आम्ही काय करावं? त्यावेळेला सईबाई म्हणाल्या, राजे काय झालं? त्यावेळेला महाराजांनी सांगितलं, आमचे मेहुणे अर्थात तुमचे भाऊ बजाजी नाईक निंबाळकर आपल्या swarajya स्थापनेच्या कार्यामध्ये अडथळा निर्माण करतायत, आपली बाजू न घेता आपल्या विरोधामध्ये कारवाया करतायत आणि त्यांना swarajya मान्य नाही, स्वराज्याच्या निर्मितीमध्ये ते अडथळा आणतायत. अशा वेळेला स्वराज्याची ही कुलस्वामिनी कडाडली, क्षणाचाही विचार न करता सईबाईंनी उत्तर दिलं महाराजांना, राजे नात्याचे पदर जर स्वराज्याची कदर करत नसतील तर बिनधास्त निर्णय घेऊन मोकळे व्हा, कोणालाही माफ करू नका. इथं जर आपण असतो किंवा आपल्यापैकी एखादी कोणी बहीण असती तर काय केलं असतं? तेवढं एकटं माझा भाऊ आहे सोडून द्या की, काय फरक पडतोय असं म्हणाली असती कदाचित. परंतु स्वराज्याच्या पुढे महाराजांनी सुद्धा नाती मानली नाहीत आणि सईबाईंनी सुद्धा महाराजांच्या प्रत्येक कामामध्ये साथ दिली आहे. आपला भाऊ असताना सुद्धा त्याला माफ करा असं त्या अजिबात म्हणाल्या नाहीत. जो योग्य वाटतो तो निर्णय तुम्ही घेऊन टाका असं सईबाईंनी सांगितलं. आणि मग त्यानंतर महाराजांनी जो करायचा तो बंदोबस्त केलाच. परंतु एक गोष्ट या ठिकाणी सांगतो, या निंबाळकर घराण्यातील नंतरचे काही लोक किंवा नंतरचे सर्व लोक महाराजांच्या कामामध्ये सोबत राहिले. सुरुवातीला विरोध झाला, पण नंतर त्यांच्या लक्षात आल्यानंतर या निंबाळकर घराण्यातील सगळी लोक नंतर महाराजांच्या कार्यामध्ये सोबत आलेले आहेत. त्यानंतर संभाजी मोहिते हा सुद्धा जवळचा नातलग होता. मात्र सुपे परगण्यामध्ये म्हणजे पुणे आणि सुप्याची जागीर होती ना महाराजांकडे, तर त्या सुपे या प्रदेशामध्ये किंवा सुप्याच्या आजूबाजूचा जो प्रदेश होता तिथं त्यांनी कारवाया करायला सुरुवात केली महाराजांच्या विरोधामध्ये. अरे पठ्ठे, आता महाराज स्वतःच्या मेवण्याला सोडत नाही ते तुला थोडी सोडणार आहेत.
आणि मग अशा वेळेला शिवरायांनी संभाजी मोहित्यांना व्यवस्थितपणे स्वराज्याच्या विरोधामध्ये आल्यामुळे त्याला इतका परेशान करून सोडला, इतका इतका परेशान करून सोडला की शेवटी शिवरायांनी त्याची रवानगी कर्नाटक प्रांतामध्ये केली. त्याला पिटावून लावलं डायरेक्ट कर्नाटकामध्ये, अक्षरशः पळून गेला. सगळ्यात मोठी स्टोरी जी आहे ती जावळीच्या चंद्रराव मोरे यांची. मित्रांनो, आता जावळीचे चंद्रराव मोरे म्हणलं की आपल्या डोक्यामध्ये काय येतं की चंद्रराव हे कुणाच तरी नाव आहे की काय, कारण इथं दिसतंय ना चंद्रराव मोरे, मी मुद्दाम याला अंडरलाईन केलंय चंद्रराव. काय मग चंद्रराव? आदिलशहाने दिलेला तो एक पुरस्कार आहे, किताब आहे. जसं आपण छत्रपती म्हणतो किंवा महाराज म्हणतो, तिकडे सरलष्कर वगैरे असे जे शब्द आहेत की नाही, तसाच एक चंद्रराव हा एक पुरस्कार आहे. आणि मग आदिलशहानं चंद्रराव हा किताब त्यांना दिला होता. मग चंद्रराव म्हणजे जावळीच्या गादीवर जोही कुणी बसेल त्याला चंद्रराव म्हणतात. मग जावळीचे मोरे, जावळी हे काय आहे तर जावळी अतिशय जंगली प्रदेश आहे, वन्य प्राण्यांचा प्रदेश आहे, हिंस्र प्राण्यांचा प्रदेश आहे. मित्रांनो, जावळीचा प्रदेश रायगडापासून कोयना नदीपर्यंत पसरलेला आहे. जावळीचा प्रदेश रायगडापासून कोयना नदीपर्यंत पसरलेला आहे. एवढा प्रचंड मोठा प्रदेश. पण झाली घटना अशी, लक्षात घ्या, दौलतराव मोरे 1645 ला मेला. आता एक लक्षात घ्या, त्यावेळेला तिथली जी पूर्ण जागीर होती ती दौलतराव मोरे सांभाळत होते, पण ते 1645 ला मेले, मरण पावले. दौलतराव मोरे 1645 ला मरण पावल्याच्या नंतर जे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांच्या घरी होतं ते तेच त्यांच्याही घरी झालं. त्यांच्या मरणानंतर त्याचे जे वारस होते ना, वारस म्हणजे त्याची मुलं बाळ, त्यांच्यामध्ये झगडा सुरू झाला, म्हणजे भांडणं सुरू झाली. गादीवर कोण बसणार, म्या बसणार का तू बसणार, मी बसणार का तू बसणार, असे भानगडी सुरू झाल्या, वाटाघाटी सुरू झाल्या. बघा, वडील किंवा आई कष्ट करून संपत्ती उभा करतात आणि त्यांच्यानंतर त्यांची मुलं मात्र तीच संपत्ती वाटून घेण्यासाठी भांडणं करतात एकमेकांमध्ये. हे योग्य आहे का? तर अजिबात नाही. मात्र इथे तेच झालं की दौलतराव 1645 ला मेला, त्यावेळेला त्याच्या वारसामध्ये तंटे सुरू झाले, भांडणं सुरू झाले गादीवर बसण्यासाठी. मग अशा वेळेला शिवरायांनी मध्यस्थी केली. मध्यस्थी केली म्हणजे काय केलं की यशवंतराव मोरे जो त्या गादीचा खरा हक्कदार होता, त्या यशवंतराव मोरेला शिवरायांनी गादीवर बसवलं, सपोर्ट केला, आधार दिला. आता शिवरायामध्ये पडलेत म्हटल्यानंतर बाकीचे सगळे बाजूला सरकले आणि यशवंतराव मोरे कोण झाला आता? चंद्रराव झाला. जावळीचा चंद्रराव यशवंतराव मोरे झाला. परंतु यशवंतराव मोरेंनी, लक्षात घ्या, त्याच वेळेला शिवरायांना सुद्धा एक वचन दिलं होतं. कुठलं वचन दिलं होतं? की शिवरायांनी त्याला मदत केल्यामुळे तो स्वराज्यासाठी खंडणी द्यायला तयार झाला होता आणि स्वराज्याच्या प्रत्येक कामामध्ये मदत करायला पण तयार झाला होता. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, काही लोकांना घाण सवयच असते, गरज सरो आणि वैद्य मरो. म्हणजे आपलं काम संपलं की मग ज्यांनी आपल्याला मदत केली आहे त्याचं काही का होईना, देणं घेणं नाही. बरं, इथपर्यंत ठीक आहे. हा यशवंतराव मोरे त्याच्याही पुढे जाऊन चुकीची कामं करू लागला. कुठली चुकीची कामं करत होता? गादीवर बसल्यानंतर महाराजांनी आपल्याला मदत केली हे तो चक्क विसरून गेला आणि मग बेपर्वाईनं वागू लागला. मग बेपर्वाईनं वागू लागला म्हणजे काय, तर आपल्या स्वराज्यामध्ये जे लोक आहेत त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली, आपल्या मुलखावरती स्वारी करायला सुरुवात केली, प्रजेला त्रास द्यायला सुरुवात केली. वेळीच त्याचा जर बंदोबस्त केला नाही तर स्वराज्याला पुढे धोका आहे हे महाराजांनी ओळखलं. आणि मग म्हणून शिवरायांनी यशवंतराव मोरे याला एक खरमरीत पत्र लिहिलं, म्हणजे त्याचे कान उघडले जातील अशा प्रकारचं पत्र लिहिलं. तुम्ही राजे म्हणविता, राजे आम्ही, स्वतःला राजे म्हणता तुम्ही, राजे तर आम्ही आहोत, आम्हा श्री शंभूनी राज्य दिधले आहे, तर तुम्ही राजे न म्हणावे. स्वतःला राजा समजता तुम्ही, पण राजे इथले आम्ही आहोत. श्री शंभूंनी हे राज्य आम्हाला दिलं आहे आणि तुम्ही स्वतःला राजे म्हणून घेऊ नये. यशवंतराव मोऱ्यांनी या गोष्टीवरती अतिशय उद्धटपणाचं उत्तर महाराजांना लिहिलं. काय उत्तर लिहिलं महाराजांना? तुम्ही काल राजे झाला, तुम्हास राज्य कोणी दिदले? येता जावळी जाता गवली, आम्हा श्रींच्या कृपेने आदिलशहाने राजे हा किताब दिला. आदिलशहानेच आम्हाला छत्र चामर, सिंहासन, गादी हे सगळंच आम्हाला मेहरबान होऊन दिलं आहे. इथे उपाय कराल तर अपाय होईल. अरे अच्छा, ये हमारी बिल्ली हमकोच म्याऊ, मतलब क्या? अरे ज्याला महाराजांनी मदत केली, ज्याला महाराजांनी गादीवर बसवलं, ज्याच्या भावंडामध्ये भांडणं सुरू होती, मी बसणार का तू बसणार, मी बसणार का तू बसणार, यांची एकमेकांची कत्तल झाली असती त्या भांडणामध्ये, तिथे महाराज स्वतःमध्ये उतरले, सगळ्यांना शांत केलं, समजावून सांगितलं आणि यशवंतराव मोरेला गादीवर बसवलं, त्याला सपोर्ट केला.
मदत केली, खंबीरपणे त्याच्यासोबत उभा राहिले. त्यांनी वचन दिलंय महाराजांना की स्वराज्याच्या कामात मी सोबत राहील, खंडणी सुद्धा देतो म्हणाला. हे कुठंच राहिलं, मात्र याच्या उलट आपल्याच राज्यामध्ये तो आपल्या प्रजेला त्रास देऊ लागला, स्वराज्यातल्या लोकांना त्रास देऊ लागला. आणि महाराजांनी पाठवलेल्या पत्राला उत्तर देताना तो काय म्हणतोय, इथे उपाय कराल तर अपाय होईल. अरेच्या, ज्याला आम्ही सपोर्ट केला तो म्हणणार आता तुम्हालाच फाडून खातो. अरे साक्षात शिवाजी महाराज समोर आहेत, वेड्या विसरलास काय? शिवाजी महाराजांचा नुसता जर डोळा फिरला ना तुझ्याकडे तर जमीन थरथर कापेल, आकाश फाटून जाईल, लक्षात घे. आणि अशा परिस्थितीमध्ये हा डायरेक्ट कुणाला उलट बोलतोय? chatrapati shivaji maharaj आंना. त्यावेळेला शिवरायांनी उलट टोला दिला, जावळी खाली करून, राजे न म्हणून, छत्र चामर दूर करून, हात रुमाले बांधून भेटीस येऊन हुजुराची चाकरी करणे, अन्यथा बंड केली या मारले जाल, असा उलट टोला महाराजांनी दिला. लक्षात घ्या, स्वतःला राजा बीजा म्हणत बसू नकोस. आता या वेळेला सांगतोय की राजसिंहासन गादी खाली करून इथं येऊन हात रुमालाला बांधून हुजुरांची चाकरी करायला हजर राहा, याच्या उपर बंड केलास तर मारला जाशील, याद राख. महाराजांनी त्यांना उत्तर दिलं पत्राच्या माध्यमातून, पण एवढ्यावरती सुद्धा तो काही ऐकला नाही. शेवटी जावळी भोवती घनदाट जंगल होते, रायरीचा किल्ला अजिंक्य होता, परंतु शिवरायांनी प्रचंड तयारी केली. मान्य आहे, जावळी जिंकणं सोपं नव्हतं मित्रांनो, मात्र शिवरायांनी भयंकर तयारी केली. मोरे मंडळीची संख्या सुद्धा पुष्कळ होती, त्यांचं सैन्य सुद्धा मोठं होतं. भरपूर तयारी करून शिवरायांनी जावळीवर स्वारी केली. सुमारे महिनाभर यशवंतरावांना झुंज दिली, मात्र त्याचं खूप सारं सैन्य मारलं गेलं. अखेरीस आपल्या मुलांना घेऊन यशवंतराव रायरीवर पळून गेला. शिवरायांनी जावळी घेतली. नंतर shivray गप बसतात कुठे, त्यांनी डायरेक्ट रायरीवर हल्ला केला आणि रायरीवर चालून गेल्यानंतर रायरीच्या किल्ल्याला भक्कम असा वेढा दिला. सगळीकडून चारी बाजूनी रायरीच्या किल्ल्याला वेढा दिला आणि मग तिथून सुद्धा हा यशवंतराव मोरे रायरीच्या त्या किल्ल्यावरून तब्बल 3 महिने लढला. लक्षामध्ये घ्या, जावळीतून 1 महिना, रायरीवरून 3 महिने, तब्बल 4 महिने हे युद्ध चालू होतं. आणि एवढ्या प्रचंड मोठ्या युद्धाच्या नंतर 3 महिने यशवंतराव भक्कम निकराने लढला आणि अखेरीस शिवरायांच्या जिद्दीमुळे, शिवरायांच्या पराक्रमामुळे, शिवरायांच्या मावळ्यांमुळे यशवंतराव मोरे 4 महिन्याच्या नंतर सरेंडर, हँड्सअप, शरणाला माफी मागायला लागला. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जावळीवरती छत्रपती शिवरायांनी खूप मोठा प्रचंड असा विजय मिळवला. आणि एवढंच नाही झालं बाबा, तो यशवंतराव तर शरण आलाच, यशवंतरावाचं सैन्य सगळ्याच्या सगळं महाराजांच्या पाठीमागे येऊन उभा टाकलं. म्हणजे आता महाराजांचं सैन्य पूर्वीपेक्षा दुप्पट झालं, महाराजांचं swarajya पूर्वीपेक्षा दुप्पट झालं. कारण रायगडापासून कोयना नदीपर्यंतचा खूप मोठा प्रदेश आता स्वराज्यामध्ये सामील झाला होता. बरा बोलानं जर ऐकला असता यशवंतराव तर सगळं छान झालं असतं रे राजा, पण तुला ऐकावं नाही वाटलं महाराजांचं. महाराजांनी त्याला सुद्धा आपला हिसका दाखवला आणि जावळीवरती विजय मिळवला. बेटा, जावळी म्हणजे घनदाट अरण्य. जावळीच्या त्या जंगलामध्ये सूर्याचा प्रकाश सुद्धा जमिनीवर पोहोचत नाही, गच्च अंधार असतो दिवसा सुद्धा जंगलामध्ये. हिंस्र प्राणी, वाघ, अस्वल भर दिवसा तिकडे असतात आणि म्हणून कोणीही ते धैर्य दाखवत नव्हतं. मात्र शिवरायांनी ते धैर्य दाखवलं, जावळी जिंकून घेतली आणि आपलं swarajya पूर्वीपेक्षा दुप्पट मोठं झालं. आणि मग रायरीचा प्रचंड किल्ला स्वराज्यामध्ये आला आणि रायरीवर जो नंतर भक्कमगड बांधला गेला त्या गडाचं नाव काय ठेवलं महाराजांनी? रायरीच्या किल्ल्याचं नाव काय ठेवलं? रायगड हे नाव ठेवलं. आणि मित्रांनो माहित असू द्या, रायगड ही स्वराज्याची दुसरी राजधानी आहे. पहिली राजधानी राजगड आणि दुसरी राजधानी रायगड आहे. आणि एवढ्यावरच न थांबता रायरीपासूनच जवळच असलेल्या भोरप्या डोंगरावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी अजून एक किल्ला बांधून काढला आणि त्या किल्ल्याचं नाव ठेवलं प्रतापगड. मुद्दामच नाव प्रतापगड ठेवले, कारण जावळीच्या मोऱ्यांना संपवून त्यांचं सैन्य आणि त्या जावळीच्या खोऱ्यातला संपूर्ण प्रदेश स्वराज्यामध्ये आला. हा प्रचंड विजय मिळवला, अतिशय मोठा प्रताप केला, म्हणून गडाचं नाव प्रतापगड असं ठेवण्यात आलं. अशा पद्धतीने महाराजांची घोडदौड कशी सुरू झालेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा तोरणागड जिंकला, त्याच्यानंतर राजगड बांधून काढला आणि त्याच्यानंतर पुरंदर, पुरंदरानंतर कोंढाणा, रोहिडा, त्याच्यानंतर डायरेक्ट रायरीचा रायगड आणि स्वतः बांधून काढलेला प्रतापगड. अशा पद्धतीनं महाराजांची ही कामगिरी चालू आहे.
सोबत नात्यातल्याच लोकांचा जो त्रास होत होता त्याचाही महाराजांनी बिमोड केला. सगळ्यांना सोबत घेऊन हे swarajya उभा करण्याचं पवित्र काम महाराजांनी आपल्यासाठी केलं आणि अशा पद्धतीने त्यांची ही कार्यपद्धती अखंड चालू राहिली. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. बाकीचा भाग पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत जय हिंद, जय भारत. chatrapati shivaji maharaj की जय.